उपस्थित आपण सर्व मिळून भगवंताला इष्टीने प्रणाम करू.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळी टिमकीच्या वतीने व बाबाच्या आदेशाप्रमाणे आजची जी charcha baithak श्रीमान्य योगेशजी माकडे यांच्याकडून आज या आपल्या भिलगावच्या संघ आश्रममध्ये सुरू झालेली आहे. या charcha बैठकीमध्ये समसृष्टी विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू कैवारी महात्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांची मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहे, आईला सुद्धा या बालकाकडून प्रणाम. आजच्या बैठकीचे आपले भिलगावचे कार्यकर्ता भंडारेजी यांना माझा मनपूर्वक नमस्कार. आजच्या बैठकीचे अध्यक्ष संचालक यांना सुद्धा माझा नमस्कार आणि आजच्या बैठकीला ज्येष्ठ सेवक सेविकींना बालगोपाल यांना माझा मनपूर्वक नमस्कार. मी एक प्रॅक्टिकल अनुभव सांगतो तुम्हाला या जागृत शक्तीचा. हे शक्ती किती जागृत आहे. जेव्हा माझे कच्चीचे कार्य चालू असताना आपल्याला तेवढं या मार्गाविषयी काही माहिती नाही राहत. आपण कार्यकर्त्याकडे जातो, कार्यकर्ता आपल्याला साधे कार्य देते. साधे कार्य दिल्यानंतर मग 7 दिवसाचे कार्य साफसफाई, 7 दिवसाचे कार्य देते आणि साफसफाई करायला सांगते. आपण साफसफाई करतो घरची, सर्व देव धर्म सर्व विसर्जन करतो. पण मी अनेक मध्ये असताना मी सप्तशृंगी मातेची एक घरी पूजा केली होती आणि दरवाजाच्या समोर एक चांदीचे असे 2 पावलं ठेवले होते, म्हणजे असे दरवाजाला असे लावलेले चिपकवले होते. त्याच्यानंतर माझ्यावर असे काही थोडेसे दुःख येत गेले. दुःख म्हणजे दुःख नव्हते, पण मी एक व्यसनाच्या आधारे खूप आधीन झालो होतो, त्यामुळे मी हा मार्ग घेतला. पहा, ते मी पावलं काही काढले नाही, ते पावलं जशान तसे दरवाजात होते. मी कच्चीमध्ये असताना आपलं सकाळी उठणं, ॲटोवर जाणं, संध्याकाळी येणं, भगवंताची विनंती प्रार्थना करणं. पण पहा भगवंत कसा जागवते. आमचे एरियामध्ये जे पक्कीची शेवटीन होती, आमचे ढोंगे काकाजी तिच्या जागृतीमध्ये जाऊन का सांगते का, आरशाबाई तुझ्या वस्तीतले जे काही कच्चीचे सेवक आहे त्यांना सांग का तुमच्या घरी काहीतरी आहे.
ते दुसऱ्या दिवशी बाई कुठेतरी जात होती हवनाला, पण त्या हवनाला न जाता जाता ते आमच्या घरी आली. आमच्या घरी आली, घरी कोणी नव्हतं. माझा एक मुलगा होता छोटासा लहान घरी. अरे म्हणते बाबा कुठे गेले? तर म्हणते बाबा तर कामावर गेले. तर म्हणते बाबाला सांगशील म्हणते का घरी काहीतरी आहे, थोडी साफसफाई करायला सांगशील बाबाला. पहा त्या बाबा भगवंतानं माझ्या लहानच्या मुलाला कसं जागवलं, कशी बुद्धी दिली. काकू म्हणते थांबा म्हणते, काकू म्हणते तुम्ही म्हणते माझ्या बाबांना म्हणते कायची तरी पूजा केली होती तेव्हा चांदीचे दोन पावलं इथं चिपकवले होते म्हणजे दरवाजाने. म्हणजे त्यांना घरातून सरोटा आणला आणि त्या सरोट्यानं जसं खरोटलं तर बराबर चांदीचे पावलं निघाले, दोन या काटून दोन या काटून. म्हणजे पहा हे शक्ती किती. आणि एका कच्चीच्या सेवकाच्या इथून घोड्याची नाल निघाली. म्हणजे हे आपण म्हणतो आपण हे शक्ती मामूली आहे, पण हे शक्ती मामूली नाही आहे. अगर आपण समजलो ना भरपूर काही आहे या शक्ती, आपण जर या तत्वशब्द नियमाने जर वागलो ना तर आपल्याला भरपूर काही लाभ आहे. पण आपण सेवक जेव्हा सुखी होतो तेव्हा आपण या मार्गाविषयी, या तत्वशब्द नियमाविषयी काही ना. बाबांना कधी सेवकाला माझे सेवक म्हणजे बाबा असे म्हणत होते माझे सेवक कधी दुःखी कष्टी उपाशी कधी राहणार नाही, राहतील तर ते आपल्या कर्मानं राहतील. आपण अगर तत्वशब्द नियमानं वागलं तर कधीच दुःखी राहणार नाही. आपण दुःखी राहू आपल्या कर्मानं राहू. आपण आपल्या कर्मानं जर चुकलो ना तर आपण नेहमी दुःखी राहू, सुखी कधी नाही. पण बाबाच्या दिलेल्या तत्वशब्द नियमानं जर वागलं ना तर आपण जिंदगीभर सुखी सुखी राहू. चला असो, वेळेचं भान ठेवून मी आपलं margdarshan इथंच थांबवतो. माझ्या बोलण्या चालण्यात काही भगवंता चूकभूल झाली याची मी स्वयं सृष्टीविधाता भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, सद्गुरू महानदेवी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, वाराणसी आईला क्षमा मागतो, आजच्या बैठकीचे अध्यक्ष सेवक सेविकेला बालगोपाळांना क्षमा मागतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.